बैल आपल्यावालीच आहे.
काय सांगितले यांची?
त्यांचे एक लाख पाच.
एक लाख पाच. दातावर दाताला कशी आहेत म्हणलं?
दाताला एक कडेवर आला, एक संपला.
कडेवर आलं, एक संपलं. गोरं तुमचंच आहे काय की? त्या गोऱ्याचे किती?
त्याचे वीस हजार.
वीस. व्यापार आहे का आपला?
व्यापार.
हे तुमच्या वालेच आहे. त्यांचे काय सांगितले?
त्यांचे सव्वा लाख.
सव्वा लाख. मोबाईल नंबर सांगा, नाव आणि मोबाईल नंबर असला तर.
आप्पासाहेब पांडुरंग दातार.
हा, मोबाईल नंबर
अठ्ठ्याण्णव तेवीस अठ्ठावन्न झिरो चार त्र्याहत्तर.
किती यांचे?
त्यांचे एकवीस.
एक लाख वीस हजार. यांचे
त्यांचे पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार. हे कसे आहेत दाताला?
कडवाले जातात.
कडावर आले. ह्यांचे काय सांगितले?
त्यांचे एक पस्तीस.
एक पस्तीस. हे बी कड दातावरच आहेत का? बरं. यांचे
त्यांचे एक पंचवीस.
एक पंचवीस. पलीकडचे काय दिले काय?
हे आपले नाही, शेतकऱ्याचे.
नंबर सांग.
नव्वद पंच्याहत्तर बासष्ट अठ्ठावन्न बत्तीस.
हा ठीक. कोणाचे आहेत गोरे? काय सांगितले हो? सत्तर. दाताला दातावर कसे आहेत?
दोन
चार दात, दोन दात धरलेले.
झालेले चालू आहे.
व्यापार असतो शेतकरी?
व्यापार.
मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव त्र्याहत्तर पंच्याऐंशी चोपन्न छप्पन.
हा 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 हा. कुणावाले आहेत जर्सी? काय सांगितलं?
गवळवाडी वाय बसे.
काय सांगितलं?
सांगायला एक साठ.
सांगायला एक साठ. दातावर कसे काय?
दाताला कसे आहेत? ठीक आहेत बघा ना.
दोन तीन वर्षाचे आहेत का जुळक?
हा हो.
दोन तीन वर्षाचे जुळक आहेत. हम्म. शेतकरीच आहेत.
नाही, ऊस तोड आहेत आम्ही.
ऊस तोड.
शेतकरी बिन ऊस तोड.
ऊस तोडी बी दोन्ही समजा करतात. किती टनाला चाललेली बैल?
त्यांच्यावर आणले आम्ही साडेपाच पर्यंत.
साडेपाच टनापर्यंत बोजा आणलेला आहे. ठीक.
नंदी फॅक्टरी.
कोणत्या भेंडाला?
नंदी नंदी.
नंदीला. बर. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा असला तर.
वाय बसे बाजीराव.
हा
सत्याहत्तर पंच्याहत्तर नव्वद पंच्याहत्तर झिरो एक.
हा हम्म. ठीक. व्यवहारात बसल्यावर किंमत कमी जास्त होईल ना?
होईल.
सांगा एक साठ सांगतात पण व्यवहारात होईल समजा.
सांगायला एक साठ सांगतो.
ठीक.
मग कोणावले?
काय ना
कुणाची?
आपल्याला सांगाल एक पंचवीस.
काय सांगितली? एक पंचवीस. कडदातावरचे?
हो, हे सहा हजार ते नेटकं जुळलं आहे.
बर बर. आज एकच आणले का काय?
हो, एवढी जोड आणली आता.
बर बर बर. मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव सत्तर चौऱ्याण्णव झिरो तीन झिरो सात.
हा. पलीकडे म्हशीचा बाजार आहे, हे बघा.